नेहमी घोळ घालणारे प्रश्न, कोण कोणाला शपथ देतं? बघा, राष्ट्रपती आहेत, राष्ट्रपती शपथ देणारे कोण? राष्ट्रपतींना शपथ देतात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. सध्याचे कोण आहेत सरन्यायाधीश? पुढे मुख्यमंत्र्यांना शपथ देतात राज्याचे राज्यपाल. सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचंय. उपराष्ट्रपतींना शपथ देतात राष्ट्रपती. सध्याचे राष्ट्रपती तुम्हाला माहीत असावेत आणि सध्याचे उपराष्ट्रपती तुम्हाला माहीत असावेत. मला कमेंट बॉक्स भरला पाहिजे, लाईक वाढल्या पाहिजेत. पंतप्रधानांना शपथ देतात राष्ट्रपती. सध्याचे पंतप्रधान सगळ्यांना माहिती आहे, पण ते कितवे पंतप्रधान आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अर्थात सरन्यायाधीश, यांना काय म्हणतो आपण? सरन्यायाधीश. यांना शपथ कोण देतंय? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांना राष्ट्रपती शपथ देत आहेत. सध्याचे सरन्यायाधीश तुम्हाला सांगायचे जे महाराष्ट्रातील आहेत. महाधिवक्ता राज्याचा सर्वोच्च सरकारी वकील, शपथ कोण देत आहे? राज्यपाल देत आहेत. सध्याचे महाधिवक्ता तुम्हाला माहीतच असले पाहिजेत. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश तुम्हाला माहीत असावेत, त्यांना शपथ देतात राज्यपाल, त्यांना शपथ देतात राज्यपाल. आणि राज्यपालांना शपथ देतात मुख्य न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. म्हणजे बघा, एक क्रॉस कनेक्शन तुम्हाला लक्षात येतं आहे का? इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओजला लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.